थकीत मिळकत करापोटी महापालिकेच्या तिजोरीत बुधवारी एकूण 83,81,863 रुपये करभरणा जमा झाला. कर थकीत ठेवल्याबद्दल चार मिळकतींचे कनेक्शन तोडण्यात आले. महापालिकेच्या वतीने मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी गेल्या 27 दिवसांपासून कारवाई वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. थकबाकीपोटी बुधवारी शहरातील चार नळ तोडण्याची कारवाई करण्यात आली. पथक निहाय वसुली कारवाईमध्ये पथक 1 10,48,324 रुपये, पथक 2 11,43,021 रुपये, पथक 3 10,67,674 रुपये, पथक 4 90,451 रुपये, पथक 5 6,56,757 रुपये, पथक 6 5,45,565 रुपये, पथक 7 7,63,608 रुपये, दोन नळ बंद, पथक 8 1,89,200 रुपये, पथक 9 1,10,658 रुपये, दोन नळ बंद. दिवसभरात विविध वसुली पथकांनी एकूण 56,15,260 रुपये वसुली केली, तर चार नळ बंद केले. महापालिका करसंकलन केंद्र व इतर विविध प्रकारे आज दिवसभरात 83,81,863 रुपये मिळकत कर भरणा महापालिका तिजोरीत जमा झाला. थकबाकीदारांनी कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.